आसन. आसन म्हणजे काय हो? आला प्रश्न. आसनं आहेत तरी किती माहीत नाही. आणि मग किती संख्या माहीत नाही. आसन म्हणजे काय? तर हे जे आक्रसण आहे ना, हे आक्रसण सोडवणं म्हणजे आसन.
योग म्हणजे काय, योगी म्हणजे काय, एकाग्रता कशी वाढवावी, आपले मन कसे प्रसन्न ठेवावे याबद्दल डॉक्टर अनघा भिडे यांनी आज सर्वांना मार्गदर्शन केलं. पहिल्या भागात आपण मनस्वास्थ्याबद्दल बघितलं, आता हा दुसरा भाग.
त्याला म्हणायचं आसन. असणे, आपल्या पूर्वस्थितीमध्ये जाणे, त्याला म्हटलेलं आहे आसन. आसन म्हणजे काय? शरीराचे वेडेवाकडे आकार करणं म्हणजे आसन नव्हे. तर आपण जे स्वतःला आक्रसून घेतलेलं आहे, इतरांच्याबद्दल आपल्या मनामध्ये जी आढी आहे ती सोडवणं म्हणजे आसन करणे. आता मग ही आसनं जी आहेत, आणि म्हणून कृष्णाने काय सांगितलं अर्जुनाला की योगी हो. आता योगी हो म्हणजे काय? तर त्यांनी असं म्हटलेलं आहे माऊलीने, ते तू मी सदा म्हणे योगी होय अंतःकरणे. अंतःकरणापासून योगी हो म्हणजे काय? तर मन आणि बुद्धीचं ऐक्य अंतःकरणापासून आलं पाहिजे. आता अंतःकरण म्हणजे काय? तर बाह्यकरण म्हणजे बाहेरच्या सृष्टीचा सगळा उपभोग घेण्यासाठी काम करणारी इंद्रिय, त्याला बाह्यकरण. इंद्रिय म्हणजे करणं, काम करणारी म्हणून ती करणं, ती बाह्यकरण आहे. पंचज्ञानेंद्रिय की ज्याच्यामुळे आपल्याला बाह्य सृष्टीचं ज्ञान होतं, त्याला बाह्यकरण म्हटलेलं आहे. आणि मग अंतःकरण म्हणजे काय? तर मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त. या मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त ही जी आपल्या शरीरांतर्गत कार्य करणारी इंद्रिय आहेत त्याला अंतःकरण म्हटलेलं आहे. आणि ह्या अंतःकरणापासून, अंतःकरणाप्रमाणे किंवा अंतःकरणासह योगी हो, योगी होय अंतःकरणे पंडुकुबरा. हे अर्जुना, तू अंतःकरणाने योगी हो म्हणजे तुला हे साधेल. मग योगी होणं म्हणजे काय हो? तर भगवी वस्त्र घालून अंगाला राख फासून हिमालयात निघून जाणे? ना ना ना, आम्हाला ते पटणारच नाही. आम्ही सायंटिस्ट लोक आहोत. आम्हाला योग म्हणजे काय? तर मग कृष्णाने अर्जुनाला केव्हा योग सांगितला हो? युद्ध करण्याच्या बॅटलमध्ये, बॅटलफील्डमध्ये सांगितला योग.
मग तिथे काय त्याला संन्यासी घेऊन जायचं होतं? नाही. तर त्याचं जे कर्तव्यातून तो बाजूला झाला होता ते कर्तव्य करायला लावणं म्हणजे योगी होणं. योगी होय अंतःकरणे. आणि असं जर झालं नाही, अंतःकरणापासून जर योगी नाही झाला, काय झालं होतं मग त्याला? तर भगवद्गीतेच्या अध्याय जे आहेत, अठरा अध्याय लिहिलेले आहेत, त्या प्रत्येक अध्यायाला एक एक नाव आहे बघा. काय आहे? श्रीमद भगवद्गीतासु, ही गीता म्हणजे श्रीमद भगवद्गीता ही कुठून आली? उपनिषत्सु, उपनिषदांमधून आलेली आहे. श्रीमद भगवद्गीतासु उपनिषत्सु कशासाठी? ब्रह्मविद्यायाम म्हणजे ब्रह्म काय आहे ही विद्या जाणून घेण्यासाठी, ब्रह्मविद्या जाणून घेण्यासाठी ही उपनिषदातून आलेली ब्रह्मविद्या आहे. कशी आहे हो? काय शास्त्र आहे याच्यामागे? योगशास्त्रे, सायन्स आहे. योगशास्त्र हे विज्ञान नाही, योगशास्त्र आहे. म्हणजे काय, आपण जसं एखादं प्रॅक्टिकल बुक लिहितो की नाही, की पहिला हेतू असतो आणि मग त्याचा ॲपरेटस लिहितो, त्याच्यानंतर काय लिहितो? प्रोसिजर, प्रोसिजर नंतर काय असतं? ऑब्झर्वेशन, ऑब्झर्वेशन्स नंतर काय असतं? कन्क्लुजन. मग हेतू आणि कन्क्लुजन हे दोन्ही एक यावं लागतं, तर तुमचा प्रयोग सिद्ध झाला. तसंच योगशास्त्र पण आहे हो. पहिल्याच पादामध्ये त्यांनी काय सांगितलं तर त्या ह्याला विभू कैवल्यपाद म्हणतो. कैवल्यपाद हा चौथा आहे आणि दुसरा पाद जो आहे तो साधना पाद आहे. म्हणजे काय, तर पहिल्या पादामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही काय करायचंय, योगशास्त्र काय आहे, काय त्याचा हेतू आहे. तर त्यांनी सांगितलं योगश्चित्तवृत्ती निरोधा, हा हेतू सांगून टाकला आणि त्याच्यासाठी काय करायचं हे त्यांनी पहिल्या पादामध्ये सांगितलं. मग दुसऱ्या पादामध्ये काय सांगितलं तर साधना पाद. साधना म्हणजे काय, तर हे जी मी आता फिलॉसॉफी सगळी सांगितली पहिल्या पादामध्ये, ही मा कशी करायची, म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये साधना पादामध्ये अष्टांग योग आलेला आहे. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हा अष्टांग योग दुसऱ्या पादामध्ये आला. आणि मग तिसऱ्या पादामध्ये काय आलेलं आहे? विभूतीपाद. विभूतीपाद म्हणजे काय? ऑब्झर्वेशन्स, की हे केल्याने हे मिळतं, हे केल्याने हे मिळतं. ही जी ऑब्झर्वेशन्स असतात ना, ही तिसऱ्या पादामध्ये म्हणजे विभूती पदामध्ये. आणि मग परत कैवल्य पाद, म्हणजे पहिला सांगितलेला हेतू आणि शेवटी सांगितलेला कन्क्लुजन, हे दोन्ही एक आलं आत्मसृष्टीत. आणि म्हणून ज्ञानेश्वरांनी त्याला म्हटलंय तृप्ती योग.
तृप्ती आलिया जैशी साधने सरती आपैसी, तेने आत्मतुष्टी नाही. तृप्ती यायला पाहिजे, त्याला म्हटलं योग. आणि ही तृप्ती आल्यावर साधनं सरती आपैसे, आपोआप जी काय तुम्ही इन्स्ट्रुमेंट्स वापरता ते आपोआप बाजूला होतात, कारण हेतू आणि कन्क्लुजन दोन्ही तुमचं एक येतं. मग मधल्या प्रोसिजरची काही गरजच उरत नाही. किंवा इन्स्ट्रुमेंट्स म्हणजे आपण जे काय वापरतो आहोत साधनं, त्याची पण गरज राहत नाही. आणि म्हणून हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही, म्हणून काय सांगितलंय की योगी होय अंतःकरणे पंडुकुमरा, अंतःकरणापासून योगी हो असं सांगितलेलं आहे. नाहीतर काय, कृष्ण अर्जुन चाललाच होता की हिमालयात संन्यास घेऊन, त्यांनी पण कृष्णाने काय केलं, नाही नाही माझी बहीण देतो पण संसारात राहा. सुभद्रेचं लग्न करून दिलं अर्जुनाबरोबर. का? योगी करायचं होतं त्याला, संन्याशी नव्हतं करायचं, तो संन्यास घेऊन चाललेला. म्हणून योग शिकायचा याचा अर्थ संन्याशी होणं नव्हे, तर आपल्या मनाला स्थिर करण्यासाठी आणि स्वास्थ्य मिळण्यासाठी जे काय प्रयत्न करावे लागतात त्याला योग म्हणायचं. म्हणून आपल्या समाजामध्ये या उगाच भंपकल्पना आहेत. योग शिकायला जातोय म्हणजे काय, कुठे आता हिमालयात निघून जाणार की काय घर संसार सोडून? नाही नाही, तसं अजिबात करायचं नाहीये. एकाग्र होणं म्हणजे योग. जे काय तुम्ही काम करत असाल, कुठलंही तुमचे ध्येय असू दे, त्या ध्येयामध्ये एकाग्र होण्याची जास्त गरज आहे. आणि हे एकाग्र कसं करायचं, तर आपण बघतो नेहमी की त्या मुलांना जे बाहेर खेळत असतात त्यांना जर एकाग्र करायचं असेल, अभ्यासाला बसवायचं असेल तर काय करावं लागतं, त्या मुलांना जे बाहेर खेळणारी मुलं आहेत त्यांना आधी बाहेर हाकलून द्यावं लागतं, त्यांना बाहेर जा, आणि त्या आपल्या मुलाला आणून घरामध्ये दामटवून बसवावं लागतं, तेव्हाच त्याचा अभ्यास होतो. त्याला म्हणायचं योगी होय अंतःकरणे, म्हणजे तुझी बुद्धी, तुझं मन त्या खेळातून बाहेर काढायचं आणि इथे अभ्यासात लावायचं, त्याला म्हणायचं योगी होय अंतःकरणे. त्याशिवाय तुम्हाला स्वास्थ्य लाभणार नाही. आणि आता काय झालंय माहितीये का, एकविसाव्या शतकामध्ये नवीन नवीन गॅजेट्स निघाले, नवीन नवीन वाहनं निघाले. आपण पूर्वी माणूस जो होता द्विपाद, तो फक्त पंचक्रोशीत हिंडत होता हो. पण नंतर सायकल काढली, मग स्कूटर आली, मग मोटार आली, मग विमानं आली, असे अनेक आपल्याला दळणवळणासाठी साधनं निर्माण केली. कारण का? बुद्धिरितेशामधिको विशेषा, मानवाला बुद्धी दिली आहे ना, त्या बुद्धीचा वापर करून मानवाने नवीन नवीन वाहनं शोधून काढली. तसंच मग काय केलं, वाहनं जशी शोधून काढली तशी अनेक यंत्र पण शोधून काढली की नाही, असं नाही. मिक्सर आला, फ्रीज आला, नंतर वॉशिंग मशीन आलं. सगळ्या ज्या सुधारणा झाल्यात ना, तुमच्यासाठी सांगते हं, हे सगळ्या बायकांसाठी आहे. त्यांना आराम मिळतोय, पुरुष मात्र राबतोय आठ तास, त्याला काही त्याच्यात बदल नाही आहे. सगळे यंत्र बायकांचं. आणि मग त्यांच्या ज्या हालचाली होत होत्या त्याच्यामध्ये एकाच एकसुरी हालचाल त्यांची व्हायला लागली आणि त्यामुळे व्याधी निर्माण झाल्या. व्याधी निर्माण झाल्या म्हणजे काय झालं, तर त्यांच्या स्पाईनचा आकार बदलला. जी काय त्यांची स्पाईनची कर्वेचर असायला पाहिजे ती राहिली नाही आणि त्यामुळे मग सर्वायकल व्हायला लागलं, लंबर व्हायला लागले, गुडघे दुखायला लागले, अनेक अडचणी निर्माण व्हायला लागल्या. पुरुषांचंही तेच व्हायला लागलं, कारण का कॉम्प्युटर आलाय, मोबाईल आलाय, त्या वापराने तुमच्या शरीराचा आकार बदलतो आहे अंतर्गत, ते तुम्हाला कळतच नाही आहे. ज्यावेळेस दुखायला लागतं त्यावेळेस आपण त्याच्याकडे लक्ष देतो, तोपर्यंत आपण आपल्या शरीराला एखाद्या टांग्याला बांधलेल्या घोड्यासारखे राबवत असतो. दुखायला लागलं कीच फक्त आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचा, कुठेतरी बघण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सगळे जे नवीन गॅजेट्स, नवीन नवीन वाहनं येण्यामुळे आपल्या शरीराचं स्वास्थ्य बिघडलंय. पूर्वीच्या काळी ना घोड्यावर बसायला शिकवत असत की तो जसा घोडा गॅलॉप करतोय तसं तुम्ही पण हललं पाहिजे. आजकाल स्कूटर निघाली, कोण शिकवतो स्कूटरवर शिक चालवायला? बटन दाबलं की स्कूटर चालू, ते काही शिकवावं लागत नाही. अहो पण स्पीड ब्रेकर आहेत, खड्डे आहेत, त्यावेळेस तुमचं वाहन त्याच्यातून जात असताना तुमचं शरीर कसं ठेवायचं आहे, कसं त्याच्यामध्ये बदल घडवायचा आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे. तुम आता मी बघते स्कूटरवर बायका अशा बसलेल्या असतात, एखादं गव्हाचं किंवा तांदूळाचं पोतं ठेवावं अशी, अलर्टनेसच नाही त्यांच्या शरीरात. मग त्या स्पीड ब्रेकरचा आणि खड्ड्यांचा तुमच्या स्पाईनवर परिणाम होणारच आहे. तेव्हा तुम्ही अलर्ट राहणं, बुद्धीने अलर्ट राहणं, याला म्हणायचं मनबुद्धीचं ऐक्य, याला म्हणायचं योगी. जे मी काम करते आहे त्या कामामध्ये माझं लक्ष असणं, त्याला म्हणायचं योगी. मग मी आत्ता स्कूटरवर बसल्याचं काम करते, जर तुम्ही वाहन चालवत असला आणि तुमचं लक्ष त्या चालवण्यात नसेल तर ॲक्सिडेंट होतोच की नाही. तसंच मागे जे रिथार्जी होऊन बसतात किंवा गाडीमध्ये झोपतात लोक, खरं म्हणजे असं झोपणं योग्य नव्हे. त्याच्याने तो ड्रायव्हर कधी ब्रेक मारेल माहीत नाही आपल्याला, आणि मग ते अशा इतक्या जोरात झटका बसतो व्हिप्लॅश इंजुरीसारखा, आणि मग मान आणि कंबर दुखायला लागते. वाहनं आली आहेत, त्या वाहनांचा उपभोग घ्या, परंतु ती वाहनं वापरत असताना स्वतःचं शरीर व्यवस्थित ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून या अंतर्गत शरीराला जो आपला ढाचा आहे, जो शरीराचं आर सी सी कन्स्ट्रक्शन म्हणते मी त्याला, की जे आपल्या हाडांच्यामुळे तयार झालेलं आहे आणि त्याला सगळे बांधून ठेवण्यासाठी लिगमेंट्स आहेत, मांस, मा-, मसल्स आहेत, इंद्रिय आहेत आतमध्ये. कारण हे जे आतली इंद्रिय आहेत यांचं स्वास्थ्य राखण्यासाठी किंवा यांना प्रोटेक्शन म्हणून हा शरीराचा आर सी सीचा ढाचा आहे की ज्या आपल्या लंग्सना, हार्टला रिबकेजने आधार दिलेला आहे, पाठीमागच्या स्पाईनने आधार दिलेला आहे, आपल्या गर्भाशयाला पेल्विसने आधार दिलेला आहे, हातापायांना हाडांनी आधार दिलेला आहे. हे आपल्या एखाद्या इमारतीचं जसं आर सी सी कन्स्ट्रक्शन असतं ना, तसं आपल्या या शरीराचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आणि मग त्याला गिलावा म्हणून मसल्स आहेत, चरबी आहे वगैरे वगैरे सगळं काही दिलेलं आहे. पण हा जो ढाचा बदललेला आहे, ही जी स्पाईनची वक्रता आहे, ही स्पाईनची वक्रता निघून जाते. स्पाईनची वक्रतेची गरज आहे का हो माणसाला? आहे. जर तुम्ही प्राण्यांचा स्पाईन बघा तर तो सरळ असतो, कारण तो जमिनीला पॅरलल आहे. परंतु मानवाचा स्पाईन जो आहे ना, तो कर्वेचर्स आहे, तो सरळ नाही आहे. का कर्वेचर्स दिलेले आहेत हो? आणि या कर्वेचर्स केव्हापासून तयार झाल्या? तर जेव्हा लहान मूल पालथं पडतं आणि डोकं उचलतं त्यावेळेस मानेची कर्वेचर तयार होते, तोपर्यंत तो स्पाईन सरळ असतो. आणि जेव्हा मूल बसायला लागतं सातव्या आठव्या महिन्यामध्ये, त्यावेळेस कमरेची कर्वेचर तयार होते. का तयार होते अशी कर्वेचर? कारण आपल्याला ग्रॅव्हिटीपासून वर यायचं आहे आणि सरळ राहायचं आहे, म्हणून या कर्वेचर्सची गरज आहे. कारण मा-, मा-, स्पाईन हा तेहतीस मणक्यांची माळ आहे. एकावर एक एकावर एक ठेवलेले दगड आहेत ते. खालचा दगड सगळ्यात मोठा आहे, वरचा दगड सगळ्यात लहान आहे. जर तुम्ही अशी नाण्यांची चढत कराल, एकावर एक एकावर एक ठेवाल, तर ती सरळ राहणार नाही, ती कोसळून पडते. आणि ती कोसळून जर पडायची नसेल तर त्याला थोडासा आधार द्यावा लागतो किंवा थोडंसं बाजूला सरकवावं लागतं, तेव्हाच ती चढत व्यवस्थित राहते. तशीच आपल्या स्पाईनची पण अरेंजमेंट आहे. आणि ही वक्रता नष्ट होते कारण ही नवीन नवीन गॅजेट्स वापरल्यामुळे. तेव्हा ही स्पाईनची जर स-, अं, वक्रता आपल्याला सरळ ठेवायची असेल तर त्यासाठी काय करायला पाहिजे? एकविसाव्या शतकामध्ये तर आपण आलेलो आहोत आणि मग काय होतं की या दोन्हीमधलं अंतर कमी झालं, दोन स्पाईनमधलं, दोन वर्टिब्रामधलं अंतर कमी झालं तर तिथे घर्षण निर्माण होतं. आणि घर्षण निर्माण झालं की ती डिस्क बाहेर आली म्हणता, ती मग आणखीन दुसऱ्या कोणावर तरी दाब देते, म्हणजे दाब वाढतो, घर्षण वाढतं आणि मग सूज येते. तसंच आपल्या गुडघ्यामध्ये दिसतं, हाडं जवळ येतात गुडघ्याची, घर्षण वाढतं, गुडघा लाल होतो, गरम लागायला लागतो आणि चालता पण येत नाही. हे जे आहे, मग समजा इथे कमी झालं अंतर, इथे जर अंतर कमी झालं असेल तर कुठेतरी वाढतं ना.
कुठेतरी वाढतं, कुठेतरी कमी होतं, सापेक्षता आहे. शरीर तेवढंच आहे आकार दिलेला, इथे जर कमी झालं तर कुठेतरी वाढणार आहे ते अंतर. मग जे हे अंतर वाढलं तर दोन ह्यांच्यामधला जो संबंध आहे तो तुटतो, आणि हा संबंध तुटला की ती तो जो एनर्जी फ्लो आहे ना त्याच्यामध्ये बिघाड येतो. मग असं जर असेल तर त्याच्यासाठी योग करण्याची आवश्यकता आहे. आता योग म्हणजे काय आला प्रश्न. किती प्रकारचे योग आहेत? राजयोग आहे, हठयोग आहे, घेरंड संहिता आहे, शिवसंहिता आहे, असे अनेक योग आहेत. भगवद्गीतेत तर अठरा अध्यायांना अठरा योग नावाची दिलेली आहे. मग किती योग आहेत? तर राजयोगामध्ये सगळं थेरटिकल सांगितलेलं आहे. त्यांनी फक्त आसनाची व्याख्या एका श्लोकात, एका ह्याच्यामध्ये करून दिलेली आहे की स्थिर सुख आसन झालं. मग कळ-, कळत नाही स्थिरता म्हणजे काय हे कळत नाही, सुखता म्हणजे काय हे कळत नाही, आसन म्हणजे काय हे माहीत नाही. मग कशाला आसन म्हणायचं? तर ज्या पोझिशनमध्ये तुम्हाला स्थिरता आणि सुखता लाभेल त्याला आसन म्हणायचं. मग राजयोगाने तर एकही आसन सांगितलेलं नाहीये, मग कशी करायची? मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या योगशास्त्रांनी वेगवेगळी आसनं सांगितली. हठयोगाने किती सांगितली? अठरा आसनं सांगितली. अय्यंगारांच्याकडे जाल तर ऐंशी आसनांचं पुस्तक आहे. मग नेमकी आसनं किती हा प्रश्न माणसाला पडतो. मग घेरंड संहितेमध्ये याचं उत-, उत्तर आलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, आसनानि च तावंती यावंत्या जीवजातया. जेवढे म्हणून जीव आहेत ना तेवढी आसन आहेत. म्हणजे काय, तर योगशास्त्रांनी सांगितलं स्थिरता सुखता, हे स्थिर सुख आसन सांगितलं. मग या जीवयोनी ज्या आहेत, जिवंत योनी म्हणा किंवा श-, निसर्गामध्ये दिसणारे जे आकार आहेत, हे आकार ज्या त्यांची त्या आकारामध्ये जी स्थिरता आहे ती माझ्यामध्ये मला आणता येईल का? आणि त्यांना ज्या स्थिरतेमुळे जे सुख मिळतं आहे ते सुख मला माझ्या या शरीरात मिळेल का, हे बघणं म्हणजे आसन. मग ते काय वृक्षासन असेल, ते पर्वतासन असेल, ते मयुरासन असेल, की त्या मयुराची पिसारा फुलवून नाचताना त्याला जे सुख वाटतं ते मला माझ्या या शरीरात मिळवता येईल का, हे बघणं, ह्याला आसनं असं म्हटलेलं आहे. म्हणून योगशास्त्रांनी राजयोगाने फक्त स्थिर सुख आसनं म्हटलं. तुम्ही शोधा किती शोधायचे तेवढी आसनं, किती करायचे तेवढी आसनं करा. तुम्हाला काय तुमच्या शरीरामध्ये ज-, स्पेस कमी जास्त झालेली आहे त्याला तुम्ही आसनं म्हणा. ती क-, ज-, दुरुस्त करण्यासाठी लागणारी जी क्रिया आहे त्याला आसनं म्हणा. मग एकविसाव्या शतकामध्ये आसनं म्हणजे काय?
तर आपल्या शरीरामध्ये जी स्पेस बिघडली आहे त्याला आम्ही म्हणतो डिस्टॉर्शन इन स्पेस. ती जी स्पेस कमी झालेली आहे ती पुन्हा पूर्ववत आणणं म्हणजे आसनांचा अभ्यास. पण मग हे आसनांचा अभ्यास जेव्हा करायची आपल्याला इच्छा होते त्यावेळेस आपलं वय कितीतरी वाढलेलं असतं, चाळीशीच्या पुढे गेलेलं असतं, आपल्या शरीरामध्ये अनेक व्याधी अनेक गाठी पडलेल्या असतात. मग कसं करायचं? आणि त्याचबरोबर शरीराची लवचिकताही कमी झालेली असते. मग अशा वेळेला काय करायचं? मग त्यावेळेला काहीतरी उपाय म्हणून एकविसाव्या शतकासाठी कबीर बागेमध्ये जो योग निर्माण झाला तो संजीवन योग. हठयोगाने दोन शक्ती सांगितलेल्या आहेत, ह आणि ठ. हकार सूर्यकीर्तीला, ठकारच चंद्रा. हकार म्हणजे सूर्य, सूर्य म्हणजे शरीरातली उष्णता, ठकारच चंद्रा म्हणजे शीतलता. नुसती सूर्य असून चालणार नाही, तो सगळ्या जगाला जाळून टाकेल. नुसता चंद्रही असून चालणार नाही, तो सगळी सृष्टी गोठवून टाकेल. म्हणून या दोन्हीच्या समान असणं त्याला हकार आणि ठकार, चंद्र आणि सूर्य असं म्हटलेलं आहे. तेच संजीवन योगाने घेतलेलं आहे. संजीवन, सन म्हणजे सूर्य आणि जीवन म्हणजे पाणी, चंद्र. आपल्या शरीरातल्या या डिस्टॉर्शन इन स्पेस झाल्यामुळे ह्या जे चंद्र आणि सूर्य या ज्या दोन शक्ती आहेत यांच्यामध्ये जो बिघाड झालेला आहे तो पूर्ववत आणण्याचं कार्य करणं. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? मला तर येत नाहीये, माझा पाय तर वाकडा झालाय, तो सरळ कसा करायचा हे मला माहीतच नाही, कारण लहानपणापासून आम्हाला चालायला कोणी शिकवलंच नाही. नॅचरली जे आम्ही चालायला लागलो ते चालायला लागलो, पण व्याधी झाल्यावर कळतं की मला ते येत नाही करता. मग त्याच्यासाठी म्हणून संजीवन योग. मग संजीवन योगामधलं वैशिष्ट्य काय आहे? तर संजीवन योग प्रॉप्सचा वापर करतो. प्रॉप्स म्हणजे काय हो? आयुध, साधनं. हे जे प्रॉप्स आहेत, ही जी साधनं आहेत, या साधनांचा विशिष्ट पद्धतीने वापर केला की तुम्हाला त्या आसनामध्ये जास्त काळ राहता येतं होते. मग हे प्रॉप्स म्हणजे काय? आता नवीन लोक बघा जिममध्ये जातात. जिममध्ये कशाला जायला लागले? नवीन नवीन खेळणी दिसतात ना. माणसाला खेळण्यांबरोबर खेळायला फार आवडतं. म्हणून ही जेव्हा प्रॉप्स वापरतो त्यावेळेस आपल्याला त्या प्रॉप्सच्यामुळे तो जे दुःख आहे ते दुःख कमी झालं हे मनाला कळतं, की माझ्या मनाला कळलंय की असा असा पाय या प्रॉप्सनी जो धरून ठेवलाय त्याच्यामुळे दुःख कमी होत आहे. आणि हे कळलं म्हणजे योग.
की माझ्या शरीरात जी स्पेस निर्माण झालेली होती किंवा जास्त झाली किंवा कमी झाली, या दोन्हीमधलं संतुलन राखणं आणि त्यासाठी प्रॉप्सचा वापर करणं हे आम्ही एकविसाव्या शतकामध्ये जास्त गरजेचं आहे. कारण आपल्याला अक्कल उशिरा येते की आपल्याला काहीतरी व्याधी झाली आहे आणि ती आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही गेली पस्तीस वर्ष हा संजीवन योग प्रॉप्सच्या वापराने चालवतो आहोत. आता आणि म्हणून मनाला स्थिर करण्यासाठी, आता मन चंचल आहे, त्या प्रॉप्सचा वापर वापरल्यामुळे ते मन त्या आसनामध्ये स्थिर होईल. आणि म्हणून ज्ञानेश्वरांनी म्हटलंय की या मनाचे एक निके गोडाचिया ठाया सोके. गोड लागलं की तिथे थांबतं ते मन. म्हणून त्याला म्हटलंय जसं गुळाला मुंगळा लागतो तसं मनाला बरं वाटायला लागलं की तो तिथे थांबायचा प्रयत्न करतो. म्हणून त्याला अनुभव कौतिके दावीत जावे. म्हणून प्रॉप्सचा वापर करून घेऊन जर तुम्ही संजीवन योग कराल तर तुम्हाला त्याचं वळण लागेल, तुम्हाला त्याचा चांगला सुखद अनुभव येईल आणि तुम्ही त्या मनाला स्थिर होण्यासाठी वा मदत कराल. आणि म्हणून साधनेची व्याख्या अशी आहे. साध साधनेची व्याख्या काय आहे तर आपल्याला काही प्राप्त करायचं नाही, तर आपल्या साधनेमध्ये, आपल्या अभ्यासामध्ये जे काय अडथळे येतात, प्रत्यावाय विक्षेप निवारणार्थे साधना न तु प्राप्त्यर्थम. हेच भगवंतानी भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. फळाची अपेक्षा करू नको, जे काय तुला कर्म सांगितलंय ते कर्म कर. प्रत्यावाय विक्षेप निवारणार्थे साधना. आणि हे प्रत्यावाय विक्षेप निवारण करण्यासाठी साधनांचा उपयोग म्हणजे प्रॉप्सचा उपयोग, की आपल्या शरीरात जे अडथळे निर्माण झालेले आहेत ते अडथळे दूर करण्यासाठी साधनांचा आपण उपयोग करून घेतो. जसे हे जंगली महाराज इथे येऊन राहिले आणि त्यांनी इथे योग साधना केली, तशीच कबीर बागेमध्ये तीनशे वर्षापूर्वी कोणीतरी एक साधू येऊन राहिला आणि त्यामुळे तिथे योगी वातावरण असल्यामुळे हा संजीवन योग बहरला. आणि तसाच हा संजीवन योग किंवा योग जो इथे जंगली महाराजांनी स्थापन केलेला आहे त्या योगाची भरभराट हो असं मी अभिष्ट चिंतन करते. तसंच तुम्ही सर्वांनी माझे विचार ऐकलेत याबद्दल मी तुमचेही आभार मानते. तसंच संयोजक समितीने मला इथे विचार मांडण्यासाठी बोलावलं याबद्दल मी संयोजक समितीचे पण आभार मानते. ज्ञानेश्वरांनी जसं पसायदान मागितलेलं आहे की जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जातो, त्याचप्रमाणे मी संजीवन योगाची साधक म्हणून परमेश्वराजवळ मागणं मागते की नत्वाहं कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम कामये दुःख तप्तानाम प्राणिनाम आर्तिनाशनम. मला स्वर्ग नको, मला राज्य नको किंवा मला पुनर्जन्मही नको, तर मला जगातून दुःख, दारिद्र्य आणि दैन्य थोडंफार तरी प्रमाणात दूर करण्याचं सामर्थ्य या संजीवन समाधीने द्यावं, हीच परमेश्वराजवळ मी प्रार्थना करते आणि मी माझं चार शब्द संपवते. धन्यवाद.